जय आदिवासी नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन संपूर्ण जगात त्याचबरोबर भारत देशात महाराष्ट्रात आणि आपल्या तालुक्यातही मोठ्या आनंदात उत्साहात संपन्न होतो आहे आणि गावागावात हा उत्सव संपन्न झाल्यानंतर आपण अकोले शहरामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून हा जागतिक आदिवासी दिन संपन्न करतो आहे आदरणीय लांगी साहेब यांच्या आणि बाकीचे जे त्यांचे सहकारी आहेत आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत आदिवासी समाजात त्यांच्या नेतृत्वाखाली हा जागतिक आदिवासी दिन सुरू झाला आदिवासी कृती समितीच्या माध्यमातून या आदिवासी जागतिक दिनाची सुरुवात झाली आणि तीच परंपरा आपण पुढे नेतो आहे आजही त्या संघटनेचे अध्यक्ष आदरणीय लांगी साहेब आहेत आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली हा नऊ तारखेचा जागतिक आदिवासी दिन होणार आहे या निमित्तानं सगळेच नेते मंडळी असतील आदिवासी समाजातली जे जे तालुक्यातील नेते मंडळे त्यांना तर आम्ही ह्या आदिवासी जागतिक दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी विनंती तर करतो आहे पण त्याचबरोबर बाकी जे बाकीचे लीडर आहेत आपण अकोले तालुक्यात आदिवासी बिगर आदिवासी असा भेदभाव कधी ठेवला नाही त्यामुळं बाकीचेही जे काही लीडर आहेत त्या सगळ्यांना नऊ ऑगस्टचं आम्ही निमंत्रण देतो आहे पुढच्या बैठका ज्या होतील त्या लांगी साहेबांच्या नेतृत्वाखाली होतील ते ह्या सगळ्यांशी संपर्क करतील त्यांना बोलवतील आणि हा आदिवासी जागतिक दिन एकत्रितपणे नऊ ऑगस्टला संपन्न होणार आहे राहिला प्रश्न की त्या जागतिक दिनाचं नियोजन करताना आम्ही जे काही पारंपरिक नृत्य किंवा काही आदिवासी संस्कृतीचं संवर्धन करणारे नृत्य त्याचा सगळा सहभाग त्याच्यात असणार आहे शक्यतो डी जे आम्ही अलाऊड करणार नाही आहेत एक किंवा दोन सिंगर बँड जे आहेत तर ते राहतील बाकीचं ट्रॉफिकलाही कुठे अडचण तयार होणार नाही एक बाजू संपूर्णतः मोकळी सोडलेली जाणार आहे आणि मी एक्साइज डिपार्टमेंटला पण पत्र देणार आहे आणि तहसीलदारांना पत्र देऊन नऊ ऑगस्टच्या दिवशी अकोले तालुक्यातील दारू पूर्णतः बंद ठेवली जाईल डे पाळला जाईल आणि त्याला प्रशासन पण सहकार्य करेन त्याबरोबर सगळे नागरिकही सहकार्य करतील याची मला खात्री आहे आणि यानिमित्तानं एकच सांगतो की गेल्या वर्षी महाराष्ट्रात सर्वात मोठा जागतिक आदिवासी दिन अकोली शहरामध्ये संपन्न झाला होता ह्या वर्षीही तसाच आदिवासी दिन किंवा त्यापेक्षाही दिव्य आदिवासी जागतिक दिन संपन्न होणार आहे त्यामुळं मला खात्री आहे की तालुक्यातून तर सगळी मंडळी पाहायला येणार आहेत पण मला बऱ्याच ठिकाणून फोन येत आहे त्यामुळं तालुक्याच्या बाहेरूनही ह्या आदिवासी जागतिक दिनामध्ये लोकं किंवा काही पाहणारी मंडळी सहभागी होणार आहे तर या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो की या जागतिक आदिवासी दिनाला आणि आदिवासी दिनाचा मनसोक्त आनंद घ्या धन्यवाद साहेब जे काही पत्रकार परिषद झाली आता दोन म्हणजे वेगवेगळ्या आपल्या ज्या काही संघटना असतील ते म्हणतात आम्ही असं नियोजन केलं तुम्ही सांगतात सर्वांनी एकत्र या मग आणि जी काही कृती का समितीचे जे काही अध्यक्ष आहेत तुमचे जे काही प्रमुख आहेत असं काही का तुमच्या चर्चा झाली की सर्वांनी एकत्र एक येऊन जागतिक आदिवासी दिन एकदम चांगला साजरा झाला पाहिजे शंभर टक्के या वेळेला मी बाकीच्या लिडर लोकांबरोबर माझा फोन झालेला आहे आणि त्यांनीही तसे सांगितले की हो आपण एकत्रच एक करू सुरुवातीला काय होतं का ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या परीनं आता गेल्या वर्षापर्यंतची परंपरा पाहिले तर वेगवेगळे आदिवासी जागतिक दिन दोन चार वर्षापासून सुरू व्हायचे झाले पण तसं त्याच्या आधी नव्हतं त्याआधी मी आदिवासी कृती समितीनंच पहिला जागतिक आदिवासी दिन संपन्न केला आणि खूप अकोले शहरातून बाहेरून सगळे नोकरदार बाकीचे चाकरमाने बाकीचे सगळे खेड्यापाड्यातील मायबाप जनता सगळी याच्यामध्ये सहभागी झाली ती त्याच्यानंतर त्याचं मोठं स्वरूप होत होत गेलं आणि गेल्या वर्षी पलकडल्या वर्षी एकमेकाचा संपर्क न झाल्यामुळं ज्यानं त्यानं वेगळा आदिवासी जागतिक दिन करण्याचा प्रयत्न केला परंतु ह्यावेळेला सगळ्यांचंच म्हणणं आहे की आम्ही एकत्र येतो गेल्या वर्षी नऊ दहा हजार तरुण एकत्र आलो होतो तर सगळ्या लिडर लोकांनी पण एकत्र यावं आणि तसं सगळ्यांना विनंती केली आहे मला खात्री आहे का एकत्र येतील कारण समाज सर्वात मोठा आहे बाकी नंतर काही त्यामुळं तसं होईल साहेब महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मोठा आदिवासी दिन खरं तर अकोले तालुक्यात मानवलं जातं आहे पण एक महिन्यापासून मारुती मेंगळे यांची पूर्वतयारी चालू आहे ते पोस्ट बघतोय की जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर डीजे त्यांनी तयारी पण केलेले आमच्या सिंगर बँड राहणार आहे तर त्यांना आताच त्यांच्याशी बोलणं झालं तर ते म्हणे जे डी जे राहतील तर ते गावागावात ज्या मिरवणूक आहेत त्या करतील त्यांच्या गावागावामध्ये मिरवणुका फार तर फार आणून एक बाजूला लावून देतील पण त्यांना त्यांच्याही पुढे आता लांगी साहेबच सूचना करतील की तिथून निघाल्यानंतर डी जे इकडं आणूच नका कारण पोरणचा उत्सव राह उत्साह राहतो आहे आपण पाहतो की गणपतीमध्ये वेगवेगळी मंडळं काय तर प्रत्येक तिथले जे तरुण आहेत त्यांना वाव भेटत नाही मग ते नवीन मंडळ तयार करते त्यांची नवीन मिरवणूक असते इथेही समजा एवढा मोठा गर्दी राहणार आहे एवढा मोठा क्राऊड राहणार आहे नऊ दहा हजारापेक्षा जास्ती लोक येणार आणि जर नाचायला पोरांना संधी नाही भेटत तर मग ते काय करतात आपला डी जे आपला डीजे तर शक्यतो तसं होणार नाही असा प्रयत्न राही ना आमचा आपण तिथं स्टेज बनवलं जाणार पहिल्यांदाच कुठेतरी स्टेजवरती कार्यक्रम म्हणण्यापेक्षा स्टेजवरती एवढा मोठा समाज एकत्र येतो आहे तर समाजाची एकत्र राहण्याची बांधिलकी म्हणून तिथं नक्कीच समाजाला आव्हान केलं जाणार आहे की एकत्र राहा धनगर आदिवासींचं आरक्षण आहे आता हायकोर्टाची निकाल तर आपल्या बाजूने लागला आहे मग भविष्यात जर सुप्रीम कोर्टाला त्यांनी धडक मारली तर तिथेही लढण्यासाठी तयार राहा वेळप्रसंगी रस्त्यावर उतरण्यात वेळ आली तर आपण तयार राहा हे तर आव्हानं आम्हाला करावंच लागणार कारण शेवटी माझा आहे आरक्षण आहे म्हणून आम्ही आहे सर याला जोडूनच एक प्रश्न असा आहे की नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिन साजरा होतो या पार्श्वभूमीवर तुम्ही ज्या सरकारमध्ये आहात बी जे पी म्हणा असेल राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदेगड जो आहे यांचं सरकार राज्यामध्ये आहे आणि ह्या सरकारने अलीकडेच एक जे आर प्रसिद्ध केला आहे की त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की जसं मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांना सगळ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र द्यावं असा एक निर्णय केला आहे त्याचबरोबर आदिवासींच्या अनुषंगानंसुद्धा एक निर्णय असं झाला आहे जे आर काढला आहे की त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की सगळ्या सोयाऱ्यांनासुद्धा सगळ्यांना आदिवासीचं सर्टिफिकेट द्यावा असा एक निर्णय झाला आहे तर तुम्ही त्याला विरोध करणार का त्याला विरोध केलेला आहे आम्ही सव्वीस आमदार प्रत्यक्ष मुख्यमंत्र्यांना त्याबाबत भेटलेलो आहे आणि तो जी आर आदिवासी समाजाला लागू पडणार नाही आहे त्यामुळं हा संभ्रम पसरवण्यात काही अर्थ नाही आहे कारण सग आदिवासींचं जे हे आहे तर आदिवासी हा रक्तानं होतो रक्ताच्या नात्यानं होतो म्हणजे बायबॉर्न माझा मुलगा आदिवासी आहे त्याचा मुलगा आदिवासी आहे असं काय होत नाही की एखादा इंटरकास्ट मॅरेज केलं आणि तिकडे सगळी सुयरी झाले तर हे काही लागू पडणार याच्या मग तुमचा काही घाट आहे का गेले दोन वर्षापूर्वी माझे आमदार वैभवराव पिचोड यांनी भंडादारा धरणावर आदिवासी दिनाच्या दिवशी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे या भंडाधारा डॅमला नाव द्यावं कारण शंभर वर्ष त्याची कम्प्लीट झालेली आहे त्यावेळेस ते आपल्या विरोधामध्ये होते थोडक्यात यावेळेस तुम्ही महायुतीमध्ये आहात संगणमतामध्ये जर नियोजन झालं तर त्या धरणाला भांगरे दे, नाव देऊ शकतात तर यावर तुमचं मत काय ते बघा पहिलं हा संभ्रम दूर करा आम्ही राज्यात सरकारमध्ये आजी बरोबर तालुक्यात आम्ही एक नाही आहे आता समाज म्हणून जर त्या कार्यक्रमाला ते आले तर समाज म्हणून आम्ही सगळेजणी एक आहोत आणि राहिला क्रांतिकारक राघोजी भांगरेंचं नाव जर त्या भंडारदारा डॅम किंवा विल्सन डॅमला द्यायचा असेल तर आमची कुणाचीच हरकत नाही पण त्याला प्रोसिजर आहे त्याला आधी तुम्हाला सरकारकडनं मान्यता घेऊन त्याची तरतूद करावं लागणार आहे त्याचं गॅजेटमध्ये हे करून आणि मग तो बदल करावा लागणार आहे गॅजेटमध्ये तर त्यामुळं त्या फक्त बा निवडणूक आल्या का आता पलीकडल्या वर्षी जर केलं होतं तर मग गेल्या वर्षी काय नाही जाऊन बसले तिथे आता एखादी निवडणूक आली आठवण त्यांना काय तसं नाही त्याच्या पलीकडं पिंपरकाना पुलाला आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे जलसेतू म्हणून आम्ही नाव पण दिलं आणि तो लोकार्पण पण केला आता राहिलं त्या विल्सनचं काय करायचं ते का बघू पिंपरकानाला जे नाव दिलं त्याची प्रोसिजर पूर्ण झाली आहे का त्याची प्रोसिजर काय आम्ही प्रोसिजर फुल केला त्याला नाव टाकलं त्याला आता कोणाचा बाप नाही जाणला की ते नाव हटवायला अध्यक्ष तुम्ही बोलले का महाराष्ट्रामध्ये आमची मायुती आहे पण लोकलला नाही मग येत्या नऊ ऑगस्टला ही सर्व मंडळी मग दीपक पतवे असतील मारुती मेंगाळ असतील वैभवराव पिचड असतील अमित भांगरे असतील आपण स्वतः असतील हे सर्व एकत्र आणण्यात आपल्याला यश मिळेल का स्टेजवर अध्यक्ष आहेत अध्यक्षांनी त्यांना सगळ्यांना एकत्र आणावं आणि सगळे एकत्र आले तर काहीच अडचण नाही जागतिक आदिवासी दिनाला सगळ्यांचा तो अधिकार आहे तो सण आहे सगळ्यांनी एकत्र यावं उलट आम्ही प्रत्येक गावागावात झेंडे उभा करा फडकीचे आणि आदिवासी दिन सगळ्यांनी साजरा केला इथं हा प्रश्नच नाही पक्षाचा प्रश्न नाही पार्टीचा पक्ष प्रश्न नाही राजकारणाचा प्रश्न नाही या निमित्ताने सगळे एकत्र या यावं ही या आमची विनंती आहे आता ज्याला नसेल यायचं त्याला काय करायचं आदिवासी कृती समितीमार्फत गेली वीस पंचवीस वर्षी आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो सर्व एकत्र ये येण्याचा प्रयत्न आम्ही पहिल्यापासून करतात हो ज्याला यायचं ते येतात ज्याला ये यायचं नाही ते येत नाहीत पण आम्ही प्रयत्न करतो गेल्या वर्षीसुद्धा आम्ही प्रयत्न केला होता अमित बांगऱ्याशी वी फिसळशी यांच्याशी संपर्क साधला होता पण ते आले नाहीत त्याला आम्ही ठरवले आमंत्रण सर्वांना द्यायचं पण जो येईल तो येईल जो येणार ये नाही त्याला का आपण काय करणार यंदा सुद्धा मी स्वतः प्रत्यक्ष भेट घेणार आहे मी यावर्षी काय करणार स प्रत्यक्ष प्रत्येकाची भेट घेणार आणि त्याला आमंत्रित करणार आले तर ठीक ने आले तरी आमचा कार्यक्रम मर मारुती बेंगाळ आमदार साहेब आम्ही सगळं हा कार्यक्रम आम्ही साजरा करू राजकीय काही उद्घाटन प्रसंगी एकमेकांचे विरोधक असतील त्या ठिकाणी एकत्र स्टेज वरती पाहायला मिळत आहेत एका अध्यक्ष या नातेने सर्वांशी बोलणार आहे मग ते काय येणार नाही त्यांच्या काही मतभेद आहेत काय समजायचं आता त्यांचं मत आपण सांगू शकत नाही परंतु आप आम्हाला आम्ही बिगर राजकीय माणसं आहोत आम्हाला त्यांचं घेणं नाही फक्त त्यांनी यावं हा सामाजिक काम का, कार्यक्रम आहे त्यांनी यावं अशा आमच्या अपेक्षा आहे नाही त्याला आपण काय करणार त्यानंतर मारुती मेंगाळा अलीकडंच जिल्ह्याचे जे जिल्हा प्रमुख आहेत पोलीस प्रमुख आहेत त्यांना एक निवेदन दिलंय या कार्यक्रमासाठी पोलीस बंदोबस्ताची गरज ते गरज त्यांनी व्यक्त केली त्या ठिकाणी तसं हां विशेष विशेष मागणी केली त्यांनी काय सांगाल तुम्ही हां आम्ही गरज पडली तर आम्हाला पोलीस संरक्षण आवश्यक आहे कशामुळे असं वाटतं तुम्हाला पोलीस संरक्षण नाही येतं काय होतं हा एक वीस पंचवीस हजार त्याच्यापेक्षा जास्त लोक जमवतील येतं मग आमचं मोहणार आहे त्यात एखाद्या वेळा काय भरावसा आहे सांगता येत नाही ना आणि आम्ही एका विचारानं राहू तसं काय घडणार नाही अशी अपेक्षा ना आहे पण संरक्षण मागितलेलं काय अवघड आहे माग मागितलं आम्ही संरक्षण आदिवासी बांधवांची जी काही परंपरा आहे जे काही त्यांचे नृत्य असतील याचं साजरीकरण हे संपूर्ण महाराष्ट्राला आपल्या तो पाहायला मिळेल हा आम्ही प्रयत्न करू सर्व महाराष्ट्राला पाहायला मिळेल आम्ही प्रयत्न करू तुम्ही दाखवा <laughs> कारण पहिल्यांदा व्यासपीठ ठेवलं माग वेगवेगळ्या खेड्यापाड्यातून सर्व मिरवणुक्या वेगवेगळ्या ठिकाणवरून येतो त्या आणि बाजारता असले पूर्ण एक घेर घेतला जायचा पण आता हा कार्यक्रम तर ठिकाणी एक स्टेज उभारून होतोय म्हणून हा प्रश्न पडला जातोय की त्या स्टेजवर एक आदिवासी समाजात पारंपरिक नृत्य वगैरे काही होणार का। हो नृत्य होणार आहे ना कार्यक्रमामध्ये नृत्य असणार आहेत आणि मिरवणुक नृत्य असणार आहेत